खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तो
विषय संपून जातो.
सरांशी पण बोललात
हां
साथी पाया
दोन शब्द, बरोबर ना?
हां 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 करणं गरजेचं होतं.
येस.
मग सरांचा मला फोन आला होता. मग मी लगेच सरांना सांगितलं. सरांनी पुढच्या मला पाच मिनिटात त्याला मदत पोहोचली.
पाच मिनिटात.
तुम्ही त्याच्याशी बोललात ना?
नशीब कोरून हाती पाऊल घे.
मंडळी नमस्कार. माझ्यासोबत सागर आटोळे आहेत. Baramati चे ते उद्योजक आहेत, संस्थाचालक आहेत आणि एका शेतकऱ्याचा आणि साध्या कुटुंबातून एक अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी स्वतःचं करिअर उभं केलंय. पण स्वतः उभं राहिल्यानंतर आपण इतरांसाठी सुद्धा उभं राहिलं पाहिजे या भावनेतून त्यांनी जे काम केलंय ते अतिशय अमूल्य असं काम आहे मला वाटतं या काळामध्ये. या सध्या महापुराच्या आणि सगळ्या शेतकरी संकटाच्या काळामध्ये ज्या प्रकारे ते शेतकऱ्यांच्या सोबत खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, त्याला कितीही कौतुक केलं तितकं कमी आहे. कधी ते समोर आले नाहीत, पण जे जे सगळे शेतकरी फोन करायचे, आम्ही अडचणीत आहोत असं सांगायचे, कुठेही नाव नाही, गाव नाही, कुठलाही त्याच्या साधा उल्लेख नाही, पण त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती ती मदत पोहोचवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. शेतकऱ्यांचं काउन्सिलिंग करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी शिवार फाउंडेशननं काम सुरू केलं. त्या शिवार फाउंडेशनच्या सोबत ते उभे राहिले. त्यांना पाठबळ, म्हणजे जे दुसऱ्याला पाठबळ देतात, मनोधैर्य वाढवतात, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सुद्धा सागर सरांनी केलं. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा त्यांनी साडेपाच लाख रुपये देण्यासाठी पुढाकार घेतला. त्यामुळे एका अतिशय सामान्य कुटुंबातून आलेला एक तरुण जेव्हा इतक्या ताकदीनं उभा राहतो स्वतःच्या आयुष्यामध्ये, आणि आपण उभं राहिल्यानंतर संकटातल्या माणसांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, तन मन आणि धन हे घेऊन, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि तुमच्याकडनं अनेकांनी प्रेरणा घ्यावी असं तुमचं काम आहे. महाराष्ट्रात अनेक संस्था आहेत, संस्थाचालकांच्या बद्दल साधारणतः फार काही सकारात्मक भाव नसतो कुणाचा, पण तुम्ही जे काम केलं ना त्या कामातनं अशा अनेक शाळांना सुद्धा प्रेरणा निश्चित मिळेल, ज्या खाजगी शाळा आहेत, खाजगी संस्थाचालक आहेत, की आपण सुद्धा म्हणजे कारखान्यांच्या संदर्भात पुढाकार घ्यावा असं मुख्यमंत्री म्हणाले, पण संस्थाचालकांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यांनी सुद्धा मदत केली पाहिजे. अशा प्रकारचं एक कृतिशील आवाहन मला वाटतं सागर सरांनी आपल्या कृतीतून केलेलं आहे. मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण हे सोपं नाहीये. आपण आपल्यासाठी जगत असतो आणि त्यासाठी आपल्या साठी जगत जगत आपण दुसऱ्यासाठी सुद्धा आपला जीव जळावा, ही संवेदना तुम्ही जागी ठेवली त्याबद्दल खूप तुमचे मनापासून आभार.